Ravi News 9 मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा या कोकाट्याचं करायचं काय?
विजय असो. खाली मुंडी वर पाय.
या कोकाट्याचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
कर्जमाफी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा या कृषी मंत्र्याचं करायचं काय?
विजय असो. खाली डोकं वर पाय.
या महायुती सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय. हाय हाय हाय.
कृषी मंत्री हाय हाय.
अरे या कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
कर्जमाफी आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाची.
अरे अजित दादाचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
देवेंद्र फडणवीसचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
अरे कर्जमाफी आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाची.
शेतकरी उधळपट्टी करतो, अय्याशी करतो, अशा पद्धतीचं वक्तव्य राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलेलं आहे आणि त्याचा निषेध म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं त्यांच्या पुतळ्याचं दहन करण्यात आलं. राज्य सरकारच्या आणि कृषीमंत्र्यांच्या निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. खरं तर हे सरकार सत्तेवर आलेलं आहे तेच मुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी करतो अशा पद्धतीचं आश्वासन देऊन मात्र सत्तेवर आल्यानंतर शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचा उद्योग या राज्य सरकारनं केलेला आहे. त्यामुळंच सरकारला या निषेधा पुतळ्याचं दहन करून आम्ही इशारा देतोय, पण यापुढच्या काळात स्वाभिमानी शेतकरी संघटना जोपर्यंत कर्जमाफी होत नाही तोपर्यंत स्वस्थ बसणार नाही.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा
विजय असो.